2 सप्टेंबर रोजी सरकारनं मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याबाबत अध्यादेश काढला आणि त्यानंतर मग ओबीसी आरक्षणावरून देखील वातावरण चांगलंच चर्चेत आलं होतं. पण सध्या चर्चेत आहेत ते काही फोटो ज्यात खाडाखोड करून मराठी कुणबींच्या नोंदी केला जात असल्याचा दावा केला जातोय. याच पार्श्वभूमीवर ओबीसी उपसमितीनं नाराजी व्यक्त केली आणि या विषयावर एक मागणी देखील केली. मग आता खरा प्रश्न असा की खरंच खाडाखोड करून मराठी कुणबींच्या नोंदी देऊन कुणबी जात प्रमाणपत्र बनावट असू शकतं का? असेल तर ते कसं ओळखायचं? जे फोटो समोर आलेत ते नेमके कसे आहेत आणि जे आरोप करण्यात आलेत समितीकडून, उपसमितीकडून ओबीसीच्या, ते नेमके काय आहेत, नेमकं काय काय घडतंय? चला या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. हे फोटो बघा, सध्या हे जोरदार व्हायरल होत आहेत. आरोप असा केला जातोय की हैदराबाद गॅजेटचा संदर्भ घेऊन कुणबी जात प्रमाण काढताना हे फोटो वापरले गेलेत किंवा हा संदर्भ वापरला जातो, पण त्यातच खाडाखोड झाली असल्याचं म्हटलं जातंय. म्हणजेच मूळच कागदपत्रामध्ये खाडाखोड करून चुकीची माहिती दाखवली गेली आणि त्या आधारावरच प्रमाणपत्र मिळवलं जातंय, मिळवलं गेलंय असा संशय व्यक्त केला जातोय. आता हे नेमक्या कोणत्या आधारावर सांगितले याची स्पष्टता नाहीये. फोटोकडे जर बारकाईनं तुम्ही बघितलं तर काही ठिकाणी खाडाखोड दिसते आणि काही ठिकाणी वेगळंच चित्र दिसते. आता हे फोटो पण खरे आहेत की नाहीत, खरंच खाडाखोड झाली आहे का, याचं ठोस उत्तर कुणाकडेही नाही आहे. म्हणजे बघा, मुंबईला मनोज जरांगे यांनी आझाद मैदानावर ऐतिहासिक आंदोलन केलं, सरकारला माघार घ्यावी लागली, त्यांचे जे नियम होते किंवा त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मान्य कराव्या लागल्या आणि अखेर GR काढण्यात आला. GR मध्ये काय होतं की ज्यामध्ये कुणबी नोंद असलेल्या मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल असं जाहीर करण्यात आलं आणि यानंतर प्रमाणपत्र वाटपाची प्रक्रियाही सुरू झाली. पण मग अनेक प्रश्न उपस्थित झाले, जसे की कुणबी प्रमाणपत्र कुणाला मिळणार, सरसकट दाखले दिले जाणार का, आणि हा जो अध्यादेश आहे तो ओबीसी आरक्षणाला गदा ठरू शकतो असं मत काही ओबीसी नेत्यांनी देखील स्पष्ट केलं होतं. पण आता 17 सप्टेंबर रोजी हैदराबाद गॅजेटच्या आधारे प्रमाणपत्र दिल्याची माहिती उपविभागीय अधिकाऱ्यांनी प्रमाणपत्र धारकांना दिली आहे. अनेक प्रमाणपत्रांवर कुणबी असा उल्लेख करण्यात आलाय. राज्यात ठिकठिकाणी कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप देखील सुरू झालंय. कुठं कुठं प्रमाणपत्र देण्यातही आलेत. म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून धाराशिवमध्ये कुणबी प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. मराठवाड्यात पहिल्यांदाच धाराशिवमध्ये या प्रमाणपत्राचं वाटप झालं. हिंगोलीमध्ये देखील 50 कुणबी प्रमाणपत्र वितरित करण्यात आल्याचं सांगण्यात येते. तर बीडमध्ये अजित पवारांच्या हस्ते 5 मराठा बांधवांना देखील कुणबी प्रमाणपत्राचं वाटप नुकताच करण्यात आले. आणि या सगळ्यावरच बोलताना मनोज जरांगे म्हणाले, आज जे कुणबी प्रमाणपत्र वाटप होणार आहे त्यांनी अंतरवाली सराटीला यायचंय, मला ते पाहू द्या, नेमकं सरकारने कोणतं प्रमुख दिलं होतं, प्रमाणपत्र पाहून कळणार आहे हे प्रमाणपत्र कोणतं आहे, GRच्या आधारे प्रमाणपत्र दिली की नाही ते कळेल, 84च्या GRचा आधार कसा घेतला आणि जर मराठ्यांचं आरक्षण काढणार असाल तर तुमचं आरक्षण कसं दिलं, असा प्रश्नही मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केलाय.
पण जेव्हा GR निघाला तेव्हापासूनच ओबीसी नेत्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. अगदी छगन भुजबळांपासून तर लक्ष्मण हाकेंपर्यंत अनेकांनी टीका केली होती की हा जो निर्णय आहे तो ओबीसींचं आरक्षण संपुष्टात आणणारा ठरू शकतो. दरम्यान फडणवीसांनी काही वर्षापूर्वी जाहीर केलं होतं की ओबीसी आमचा DNA, त्यामुळे ओबीसींना जपण्यासाठी म्हणजे इथं मराठ्यांना पण आरक्षण किंवा त्यांच्या मागण्या पूर्ण करायच्या आणि ओबीसींना जपायचं, यासाठी फडणवीसांनी चाल खेळली होती. कारण इकडं दुसरीकडं ओबीसी उपसमिती स्थापन केली आणि दोन्हीकडे समतोल साधण्याचा त्यांनी प्रयत्न केला. याच उपसमितीची नुकतीच बैठक पार पडली आणि त्यात एक मुद्दा पुढे आलाय, म्हणजे कुणबी जात प्रमाणपत्र मिळवताना कागदपत्रांवर खाडाखोड केली जाते, नोंदणीत फेरफार केली जाते अशी चर्चा या बैठकीत झाल्याचं सांगण्यात येते. राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून सुरू असलेलं आंदोलन आणि याच मोर्चाच्या पार्श्वभूमीवर सरकारच्या मंत्रिमंडळ ओबीसी उपसमितीची 16 सप्टेंबर रोजी बैठक पार पडली. आणि मग जेव्हा त्या बैठकीत काय झालं, नेमकं काय काय बोलण्यात आलं हे सांगताना छगन भुजबळांनी माध्यमांशी संवाद साधला तेव्हा या बैठकीत काय झालं हे जेव्हा समोर आलं तेव्हा चुकीच्या पुराव्यांवर, खोट्या पुराव्यांवर सर्टिफिकेट देऊ नये अशी मागणी या बैठकीत करण्यात आली असं देखील सांगितले. छगन भुजबळ आता माध्यमांसमोर काय म्हणाले ते आधी आपण आता पाहूयात. सध्या प्रमाणपत्र वाटप होत असताना कागदपत्रांवर हाताने खाडाखोड करून मराठा कुणबी, कुणबी मराठा असं लिहिण्यात आले. न्यायमूर्ती शिंदे समिती नेमण्यात आली ती नोंदी शोधण्यासाठी, पण आता खोट्या नोंदी होत आहेत हे पाहण्यासाठी एक समिती नेमण्यात यावी अशी आमची मागणी आहे. दक्षिण मुंबई बंद केली, दबाव निर्माण केला आणि त्यामुळं सरकारने निर्णय घेतला आणि GR काढला. आमची समिती ज्या चुकीच्या बाबी सुरू आहेत त्याचा रिपोर्ट करते, लवकरच तो मुख्यमंत्र्यांस दिला जाईल असं भुजबळांनी सांगितलंय. आता जो काय रिपोर्ट आहे त्या रिपोर्टमध्ये नेमकं काय असणार आहे, हे जे फोटो आपण दाखवले ते फोटो पण असतीलच का, ह्या सगळ्याचा फोटोशी संबंध आहे का, हे सगळं भुजबळांनी सगळं सादर केल्यानंतर समोर येईलच. पण यावरच ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणाले हे देखील पाहूयात. मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेट देताना पुराव्यांवर कोणती खाडाखोड नको, ओव्हर रायटिंग नको असा महत्त्वाचा निर्णय ओबीसी उपसमितीच्या बैठकीत झाला असं ते म्हणाले. असे पुरावे सादर करताना खाडाखोड कशी होते हे पुरावे आज दाखवले गेले, म्हणजे बैठकीत हे पुरावे दाखवले गेलेत. त्यामुळे चुकीच्या पुराव्यांवर, खोट्या पुराव्यांवर सर्टिफिकेट देऊ नये अशी मागणी या बैठकीत करण्यात आली असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. जेव्हा ओबीसी नेते नाराज आहेत, आमचं आरक्षण काढून घेतलं जाते अशी टीका करतायत आणि खोटं प्रमाणपत्र दिलं जाते असं जेव्हा सांगतायत तेव्हा यावरच बोलताना फडणवीस म्हणालेत, मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र देण्याबाबत सरकारचा तो GR ओबीसीवर गदा आणणारा नाही.
एकाही नकली व्यक्तीचा OBC मध्ये समावेश होणार नाही याची काळजी GR मध्ये घेण्यात आलेली आहे. आम्ही OBC समाजाचं हित पाहतो, आम्ही मराठा समाजाचंही हित पाहतो, सर्व समाजाचं हित पाहणारं आमचं सरकार आहे. म्हणजे बघा, एकीकडे सरकार सांगतंय की OBC असो वा मराठा कोणावरही अन्याय होणार नाही, दोन्ही समाजाचं हित जपलं जाईल. पण दुसरीकडे सरकारमध्येच असलेल्या OBC उपसमितीतील नेतेच आरोप करतायत की खोट्या नोंदी दाखवून कुणबी प्रमाणपत्र दिली जात आहेत, त्यात खाडाखोड केली जाते. मग आता प्रश्न नेमका काय खरा आहे की सरकारच्या आश्वासनावर विश्वास ठेवायचा की उपसमितीच्या नेत्यांच्या आरोपावर? हे आरोप खरे आहेत का? यावर तपासणी होणार का? हे फोटो जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत ते खरे आहेत की खोटे आहेत का? बैठकीत जे पुरावे दाखवण्यात आले होते ते सरकारला दाखवले जातील का? खरंच असं सगळं होतंय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मात्र अजूनही अनुत्तरितच आहेत. याची उत्तरं कधी मिळतील? हा जो आरोप करण्यात आलाय त्यावर अजून कोणी प्रतिक्रिया देईल काय? मनोज जरांगे बोलतील का? हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण या OBC उपसमितीच्या बैठकीत जो निर्णय झाला, जी मागणी झाली, जो आरोप करण्यात आला, जे फोटो सध्या व्हायरल होत आहेत, या सगळ्यावर तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा.